को आगे करती है, जब जब सरकार डरती है, पुलिस को आगे करती है। जब जब सरकार डरती है, पुलिस को आगे करती है। बोला पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
सावेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा बसवेश्वरांचा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा. भारतामध्ये बॅरिस्टर होऊ घालणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीच्या खुना प्रकरणी व ज्या भारताच्या संविधानाच्या प्रस्ताविकेवर भारतामध्ये जगात असे प्रस्ताविका आणि संविधान असताना मनुवाद्याच्या प्री प्लॅनिंगनं या भारतातल्या सरकारच्या, महाराष्ट्रातल्या सरकारच्या प्री प्लॅनिंगनं नियोजनानं ही परभणीतली घडली घडलेली घटना आहे. तेव्हा त्या घटनेचा सविस्तर सांगण्यासाठी परभणी जिल्ह्याचे माझे मराठवाडा प्रमुख सुधाकर क्षीरसागर यांनी मला सविस्तर असा मिनिट पाठवलेला आहे. त्या मिनिटवर मी बाकी सगळ्या बातम्या ह्याच्यावर मी पाहतोय, बघतोय. आणि आता एक मी कागद दिलेला तुम्हाला सगळ्याला, त्याच्यावर दिलेलं आहे की पोलीस स्टेशन पासून त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर पोलिसाबद्दल व्हिडिओ गॅजेट, व्हिडिओ फोटोग्राफी करू शकतोय. त्याचबरोबर पोलिसांनी अटक केलेलं कारण त्याच वेळेस सांगितलं पाहिजे. हे पत्रक आहे त्याच्या जी आर एमच्या संघटनेकडे आज उपलब्ध आहे. कारण ज्या भीमसैनिक संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी पोलिसाचा व्हिडिओ करत होता आणि आंदोलनाच्या ठिकाणी बसून होता, हातात वही पेन होता, हा आंदोलन म्हणजे आंदोलन करणारा नाही, अभ्यास करणारा होता, आंदोलनाचा अभ्यासक होता, भारतीय संविधानाचा अभ्यासक होता. त्या वकील आयुष्यमान सोमनाथ सूर्यवंशीला भारताच्या राज्यघटनेचे संरक्षण करणाऱ्या आयुष्यमान वकिलाला पोलीस प्रशासनाने मारून त्याचा खून केलेला आहे. आणि ह्या खुनाच्या नंतर घडलेल्या प्रकृतीला, घडलेल्या सर्व प्रवृत्तीला त्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी, त्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक जबाबदार आहेत. म्हणून त्या दोघांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर अशोक घोरपडे नावाचा तिथं पी आय आहे, हरामखोर, बदमाश, हरामखोर, किती बापाची अवलाद आहे माहित नाही. भीमा कोरेगाव तो घडवतोय. नांदेडचा अक्षय भालेरावच्या खून प्रकरणात तोच हरामखोर बदमाश आहे. आणि आता परभणीमध्ये माझ्या सोमनाथचा खून करून आणण्यामध्ये आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी दोन मिनिटाची शांतता वाहून पुष्प वाहून आदरांजली वाहण्याची सर्वांना विनंती करतोय. सावधान.
अ, आज देवणी तालुका बंद पुकारलेला होता. अ, तर आंदोलनकर्ते अ, यांनी अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी आंदोलन पार पाडलं. अ, गृह खात्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग करून अ, सर्वांनी सहकार्य दिलं, त्याबद्दल मी तालुका प्रशासनाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. Thank you.
Okay, धन्यवाद सर. हां, नमस्कार, मी सुभाष हनुमंते, आपण पाहताय Charvak tv. मित्रांनो, परभणीमध्ये संविधानाची प्रतिकृती तिचं उत्थापन करण्यात आलं. त्या अनुषंगाने एका कायद्याच्या अभ्यासक विद्यार्थ्यांची हत्यासुद्धा करण्यात आली असं कार्यकर्त्यांचा आरोप आहे. त्या निषेधार्थ आज देवणी बंदची हाक दिली होती. त्या अनुषंगाने फार यशस्वी आणि मोठी सभा इथे झाली. त्या निमित्ताने आम्ही या तालुक्याचे दंड अधिकारी तहसीलदार यांच्याशीही बोललो आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करणारे कार्यकर्ते, संघटना प्रमुख आपल्याबरोबर आहेत. त्यांचं त्याविषयी, त्या घटनेविषयी का मत आहे ते आम्ही जाणून घेत आहोत. ज्ञानेश्वर सूर्यवंशी हे मानवी हक्क अभियानाचे मोठे कार्यकर्ते आहेत. त्यांनी या सर्व या सर्व कार्यक्रमामध्ये अतिशय त्यांची महत्त्वाची भूमिका होती. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सूर्यवंशी साहेब, या माध्यमातून आपण प्रशासनाकडे काय मागणी केली, आपली काय अपेक्षा आहे?
या मा- प्रकरणामध्ये पहिले सुरुवातीला पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना तात्काळ जबाबदार या प्रकरणाचा धरून त्यांना निलंबित केलं पाहिजे, त्यांचे खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी दंगली घडतात, मस्जिद असो, मंदिर असो, महापुरुष असो, त्या ठिकाणी सामान्याने जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस अधीक्षकाची जबाबदारी असते. एका मातेफिरानं भारतीय संविधानाची प्रतिक्रियेची फोडतोड करताना त्याला अटक करतात आणि मागणी नसलेल्या कायद्याची खाली अटक करून गुन्हा दाखल करतात, म्हणजे अट्रॉसिटीचा. तो काहीतरी आमच्या दलित वर्गाबद्दल वाच्यता केलेली नव्हती किंवा दलिताबद्दल जाहीर अपमानित केलं नव्हतं. देशाला अपमानित करून देशाचा गुन्हा केला होता, म्हणजेच देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल न करता ह्या हरामखोर तिथला पोलीस प्रशासनानं तिथं फक्त आणि फक्त अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, कारण तो पुढे टिकू नये, हे बोललंच नाही, कोर्टात सिद्ध होणार नाही आणि यांना निघणार, अशी प्रक्रिया पोलीस प्रशासनाने आता सुरुवात केली. त्यानंतर माझ्या संविधान परभणीतल्या सर्व बहुजन समाजाने, दलित समाजाने आंदोलन करायला सुरुवात केली. आंदोलन झालं संपूर्ण, त्यावेळेस काही झालं नाही. आंदोलन संपलं, माझे समाजाची लोक घराकडे जात असताना काही लोक तोंडाला पट्ट्या बांधून त्या परभणीत फिरत होते. हे पोलिसांना दिसत होतं, पोलीस बघत होते, पण त्यांना धरलं नाही, मारले नाही किंवा त्यांना काही केले नाही.
मी तुम्हाला थोडं रुकवतो. आपण म्हणताय बाहेरचे लोक मध्ये घुसले होते, तोंडाला पट्टी बांधून घुसले होते, संविधानाची मोडतोड केली, तो देशविरोधी कृत्य होतं. असं पाहता संवि संसदेच्या बाजूला लीला मैदानामध्ये संविधान जाळलं मंत्र्यांच्या प्राईम मिनिस्टरच्या बाजूला, त्याविषयी काय झालं नाही, तर तुम्हाला काय वाटतं का ह्याच्याविषयी काय होईल?
बिलकुल बिलकुल त्याचा निषेध करतोय आणि त्या संविधानाकर्त्याला असंच पाठीशी घालून त्याला असंच त्याला मोकळं सोडलेलं आहे. म्हणजे हे सरकारची जात आणि ई व्ही एमवर बसणारी जात, ई व्ही एमच्या नाट जीवावर नाटक करणारी ही अवलाद आम्हाला बहुजनाला संविधान कर कर्त्याचा अपमान करणे, संविधानाचा अपमान करणे हे शासनाच्या आणि त्या देशातल्या केंद्र सरकारपासून ते महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत प्लॅनिंग आहे.
आपल्याबरोबर इतर संघटनेचे काही वरिष्ठ आहेत, आपलं नाव सांगा आणि संघटनेचं नाव सांगा. हाच प्रश्न आहे की हे जे गुन्हे होत आहेत अशा लोकांची हिंमत वाढत आहे, याविषयी फक्त प्रसंग घडला की आंदोलन करायचं आणि पुन्हा शांत राहायचं, ही जी मानसिकता जे अनुसूचित जाती जनजाती समूहामध्ये निर्माण झालेली आहे ते तरी कारणीभूत आहे की नाही अशी शंका निर्माण होते, याविषयी तुमचं काय मत आहे?
पहिल्यांदा मी बालाजी बनसोडे, इंडियन पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष. आणि जे काही परभणीमध्ये चालू आहे तर ते सर्व काही या जे प्रमुख बीजेपीचे नेते आहेत, तुम्ही बघताय दहा तारखे दिवशी अमित शहानी बाबासाहेब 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 हे अशी जी घोषणा केलेली आहे, बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या शब्दांना जे अशा खालच्या स्वरूपात जे बोललेलं आहे याचंच बळ या लोकांना भेटायला लागले आणि यांचाच पाठराखण यांचीच यांनीच पाठराखण करत आहेत अशा लोकांची. आणि जे काही कॉम्बिंग ऑपरेशनचा जे विषय झालेला आहे ते सर्व कॉम्बिंग ऑपरेशन हे त्यांच्या स्तरावरून झालेलं आहे. हे फक्त प्रशासनावरती ढकलून, पोलीस प्रशासनावरती ढकलून तुम्ही करा, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, असा एक की षडयंत्र चालू आहे. आणि जो काही एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, या कास्टमधून कॅटेगरीमधून जो माणूस शिकून सुशिक्षित होतो किंवा चार लोकांना चांगल्या पद्धतीनं म्हणजे मार्गदर्शन करतोय, जगायचं करायचं, समाजामध्ये कसं जगायचं कसं.
आता मागचं सगळं सोडलं पाहिजे. आपण एकत्र आल्याशिवाय हे अन्याय वगैरे थांबणार नाही, कारण हे लोक आणखी जास्त करणार आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला सुद्धा हे अन्याय सहन करावं लागणार आहे. त्यासाठी सर्व समाजांनी दलितांनी एकत्र आलं पाहिजे.
आप वेळ वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला आपल्यामध्ये काही तरुण आहेत, खरं म्हणजे ही चळवळ पुढील कालामध्ये तरुणांनाच चालवायची आहे, तरुणांचं भवितव्य या सामाजिक चळवळीमधून घडणार आहे. तुम्हाला असं वाटतं का? आप अगोदर आपलं नाव सांगा आणि ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या.
भैया
तुम्हाला असं वाटत नाही का नवीन पिढी आता जे आतापर्यंत चळवळ चालली त्यापेक्षा जरा वेगळा मार्ग अवलंबून आता सत्ता आपल्या हातात घेण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे तरुणांना, भावनिक चळवळीला कुठेतरी आता थोडंसं साईडला ठेवायची वेळ आली असं तुम्हाला वाटत नाही?
मी मी भैयासाहेब तुकाराम देवणीकर एक सामाजिक कार्यकर्ता आहे, पत्रकार पण आहे. ज्यावेळेस दोन हजार अठराला दंगल झाली, ह्या अशोक गोरबट हाच पी होता भीमा कोरेगावच्या मध्ये. नंतर नांदेडला मी सांगतो, नंतर मी सांगतो हा
नाही, ते तुम्ही सांगा. पहिलं माझा प्रश्न असा समजून घ्या, माझा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही तरुण आहात, तरुणांशी संलग्न हा प्रश्न आहे. आता मी एक तरुण नगरसेवक इथं पाहिला, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, अशा प्रक्रियामध्ये सुशिक्षित उच्च शिक्षण घेतलेले तरुण सध्या जाताना दिसत नाही. त्या अनुषंगाने हा प्रश्न आहे. तर तुम्हाला या चळवळीमध्ये बदल करावा असं वाटतो का? हा खरा
बदल करायचा तर आपल्याला इलेक्शन आलं तर प्रत्येकाने बाबासाहेब झेंडे फोटो घेणार, इकडे तिकडे बांधणार. आणि ज्यावेळेस अन्याय झाला, आता अमरावतीमध्ये अन्याय झाला, तिथं कुठे आपलं राखीवचे आमदार कुठे आहेत, खासदार कुठे आहेत, एक तरी बोलला का? ते सगळे दावणीला बांधलेले आहेत. भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, त्यांच्या असतील दावणीला बांधले. आपल्याला आंबेडकर घराण्याशिवाय पर्याय नव्हता आणि आता पुढे आंबेडकर घराण्याशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद. आपण Charvak टीव्हीशी बोललात. मित्रांनो, हे देवणीमधलं तीव्र आंदोलन होतं आणि या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या संघ प्रमाणात सर्व प्रमुख संघटनाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला आणि योगा Charvak टीव्हीला सुद्धा हा ग्राउंड रिपोर्ट करण्याची संधी मिळाली.